नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यात थंडीचा कडाका काही भागात कायम आहे, तर दुपारचे तापमान काही भागात सरासरीपेक्षा जास्त दिसते. पुढील आठवड्यात राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेती क्षेत्रासाठी विविध योजना राबवत असताना कृषी व्यवसाय विपणनाला चालना देण्यात येत आहे. सहकारी संस्था कृषी व्यवसाय सोसायटी म्हणून विकसित करण्याचा प्रयत्न आहे. तसेच जलवायू परिवर्तन समजून घेऊन त्याला अनुकूल अशी शेती पद्धती, तंत्रज्ञान विकसित व्हावे यासाठी कृषी विद्यापीठाने योगदान द्यावे असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये दिलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. केंद्र शासनाने मंत्रिमंडळामध्ये 2024 हंगामासाठी खोबऱ्यासाठी किमान आधारभूत किंमत MSP मंजूर केली आहे. या ठिकाणी 2024च्या हंगामासाठी MSP मागील हंगामाच्या तुलनेत खोबऱ्या मिलिंगसाठी 300 रुपये प्रति क्विंटल आणि बॉल खोबऱ्यासाठी 250 रुपये प्रति क्विंटल वाढ आहे. तसेच उच्च MSP नारळ उत्पादकाला या ठिकाणी चांगला मोबदला मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत बँकेकडून सोप्या पद्धतीने कर्ज देण्याची घोषणा केली. यासाठी सरकारने KCC घरोघरी मोहीम सुरू केली. ही मोहीम 1 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर या कालावधीत चालणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत रब्बी ज्वारीची पेरणी कमी झाली आहे. सुरुवातीला जमिनीत ओल नसल्याने पेरणी कमी झाली. आता काही भागात हरभरा मोडून रब्बी ज्वारीला शेतकऱ्यांनी पसंती दिल्याने या ठिकाणी क्षेत्र हे वाढलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी व्यवस्थेत ड्रोनचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने ड्रोनची सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून भारताची ओळख तयार होईल. तसेच येत्या 1.5 दशकात ड्रोनमधील उलाढाल 4 लाख कोटीच्या पुढे जाईल असा अंदाज कृषी शास्त्रज्ञांनी या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आता ड्रोनमुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. कमी वेळेत आणि कमी बचतमध्ये शेतकऱ्यांना फवारणी करणं शक्य होणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
हरभऱ्याचा भाव दिवाळीनंतर कमी झाला. भावात क्विंटलमागे 500 ते 800 रुपयाची नरमाई आली. मात्र भावातील नरमाई आता थांबली. तसेच यापुढीलही काळातही हरभरा भावाला आधार देणारे काही घटक आहेत. त्यामुळे हरभरा बाजार हमी भाव 5440 रुपयाच्या दरम्यान राहू शकतात, असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही केळी बागायतदार असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. आपल्या देशात मोठ्या प्रमाणावर केळीचं उत्पादन घेतलं जातं. परदेशातही मोठ्या प्रमाणात केळीची निर्यात केली जाते. अशातच केंद्र सरकारने आता फक्त केळी विकून 8300 कोटी रुपये कमावण्याची योजना आखली आहे. यासाठी उद्योग आणि वाणिज्य मंत्रालयाने एक यशस्वी पायलट प्रोजेक्टही पूर्ण केलेला आहे. याचा सर्वाधिक फायदा केळी बागायतदारांना होणार आहे. सागरी मार्गाने इतर देशामध्ये केळीची निर्यात होत असताना त्याचा दर्जा चांगला राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता केळी बागायतदार शेतकऱ्यांना या ठिकाणी उत्पादनात वाढसुद्धा होणार आहे आणि केळीचं बजेटसुद्धा त्यांचं वाढणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.